तरी देवा हे ऐसे कैसे, जे ज्ञानियांची ही स्थिती भ्रंशे, मार्गु सांडून नारिसे चालत देखो. सर्वज्ञही जे होती हे उपायही जाणती, तेही परधर्मे व्यभिचरती. कवणे गुणे बीजा आणि भूसा, अंधु निवाडू नेणे जैसा, नावेक देखणाही तैसा. बरळे कापा जे असता संगु सांडिती, तेची संसर्गु करितान धाती. वनवासी ही सेविती जनपदा ते, आपण तरी लपती सर्वस्वे पाप चुकविती. परी बळात्कारे सुईजती तयाची माझी. जयांची जीवे घेती विवसी, तेची जडोनी ठाके जीवेसी. चुकविती ते गिवसी तया तेची. ऐसा बलात्कारू एकु दिसे, तो कवणाचा एथ आग्रहो असे. हे बोलावे ऋषिकेशे पार्थू म्हणे. अर्जुन म्हणू लागला की देवा, मला एक कळत नाही की ज्यांना आपण ज्ञानी म्हणावे त्यांचे वागणे भ्रमिष्ठासारखे कसे काय घडते? त्यांची निश्चयी वृत्ती ढळते तरी कशी? ते आपल्या नियोजित मार्गावरून चालायचे सोडून आडमार्गाने चालतातच कसे? कारण जे सर्वज्ञ असतात, ज्यांना चांगले काय आणि वाईट काय यांचे निश्चित भान असते, ते आपला धर्म सोडून परधर्माचे आचरण करतातच कसे? मला हे कळते की जो आंधळा आहे त्याला बी आणि भुसा वेगळा करता येत नाही, परंतु डोळस ज्ञानी माणूसही चूक करतोच कशी? जे करीत असलेला संसार सोडून व्रतस्थ आयुष्य जगायला लागले असे वाटते, तेच पुन्हा संसाराचा संग लाभल्यावर तृप्त का होत नाहीत? सर्वस्वाचा त्याग करून दाट अरण्यात गेलेले जे असतात ते पुन्हा माणसांच्या वस्तीत राहायला कसे लागतात? पातकापासून सुटका व्हावी म्हणून जे लपून बसतात तेच पुन्हा पापाचरणाला कसे काय प्रवृत्त होतात? ज्याची धास्ती घ्यावी तेच जीवाला बिलगून बसते आणि जे टाळायला जातात त्यांनाच ती पकडून ठेवते. ऋषिकेशा, ज्ञानी पुरुषांवर ही बळजबरी कोण करतो?
तव हृदय कमळ आरामु, जो योगियांचा निष्काम कामु, तो म्हणतसे पुरुषोत्तमु सांगे नाईक. तरी हे काम क्रोध पाही, जयांते कृपेची साठवण नाही, हे कृतांताचा ठाई मानिजती. हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरींचे वाघ, भजन मार्गींचे मांग मारकजे. हे देहदुर्गींचे धोंड, इंद्रियग्रामींचे कोंड, यांचे व्यामोहादिक बंड जगावरी. हे रजोगुण मानसाचे समूळ आसुरियेचे, धायपण ययांचे अविद्या केले. हे रजाचे कीर जाहले, परितमासी पढियंते भले, तेणे निजपटया दिधले प्रमादमोहो. हे मृत्यूचा नगरी मानिजती निकिया परी, जे जीविताचे वैरी म्हणूनिया. परमभक्तांच्या हृदयकमळामध्ये निवास करणारा निष्काम योगी पुरुषांच्या मनात ज्या भगवंत दर्शनाची तीव्र इच्छा आहे तो पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, पार्था, तुझ्या मनातली जी शंका आहे तिचे आता मी सविस्तरपणे निरसन करतो. ज्यांच्या मनात काम आणि क्रोध उफाळून आलेले असतात त्यांच्या अंतःकरणात कृपा नावाची गोष्टच लवमात्र नसते. ते कृतांताप्रमाणे निष्ठुर असतात. हे ज्ञानरूपी संपत्तीवरचे जणू सर्पच, विषयरूपी दऱ्यांमधले जणू वाघ, भक्तिमार्गी लोकांचा वध करणारे जणू मारेकरी, शरीररूपी किल्ल्यावरले हे काळे कभिन्न जणू पत्थरच, इंद्रियरूपी गावाची जणू कुंपणेच म्हण. यांच्या अविवेकी अस्तित्वाचे सर्वांवर दडपण येते. मनामध्ये व्यापलेल्या रजोगुणाची काम आणि क्रोध ही मूलतः निर्मिती आहे. यांचे पालनपोषण अविद्येने केले आहे. जरी ही रजोगुणाची निर्मिती असली तरी तमोगुणालाही या कामक्रोधांविषयी अपरंपार प्रेम. या तमोगुणाने या कामक्रोधांना आपल्या अंगी वसलेले प्रमाद आणि मोह जणू अर्पण केले. हे कामक्रोध जीवाचे वैरी असल्यामुळे मृत्यूच्या नगरीमध्ये यांना प्रचंड मान.
जयांसी भुकेलिया आमिषा, हे विश्वनपुरेची घासा, कुळवाडी यांची आशा चाळीत असे. कौतुके कवळिता मुठी, जिये चवदा भुवने थेकुटी, ते भ्रांती तिये धाकुटी वाल्ही दुल्ही. जे लोकत्रयाचे भातुके, खेळताची खाय कौतिके, तिच्या दासीपणाचे निबिके तृष्णाजिये. हे असो मोहे मानिजे, यांते अहंकारे घेपे दीजे, जेणे जग आपुले निभोजे नाचवीत असे. जेणे सत्याचा भोकसा काढिला, मग अकृत्य तृणकुटा भरिला, तो दंभू रुढविला जगी इही. साध्वी शांती नागविली, मग माया मांगी शृंगारिली, तिये करवी विटाळविली साधुवृंदे. इही विवेकाची त्राय फेडिली, वैराग्याची खाल काढिली, जितया मान मोडिली उपशमाची. पार्था, या कामक्रोधांना अशी काही प्रचंड भूक लागते की संपूर्ण विश्वाचे ताट त्यांच्या समोर मांडून ठेवले तरी ते त्यांना एका घासाएवढे सुद्धा समाधान देत नाही. कारण तृप्तीच्या संदर्भात आशा प्रत्येक क्षणी प्रबलच होत जाते. चौदा भुवने जिच्या मुठीत सहजपणे खेळवली जातात ती भ्रांती या आशेची धाकटी बहीण शोभते. ही जी भ्रांती आहे ती कौतुकाने म्हणून संपूर्ण विश्वाचा एक घास करून आपल्या तोंडात टाकते. त्या भ्रांतीची जणू दासी म्हणून तृष्णा जगते. पार्था, मोहाच्या घरी या कामक्रोधांना खूप मान. आपल्या करांगुलीवर संपूर्ण विश्वाला नाचवत ठेवतो तो अहंकार. त्याच्याशी या कामक्रोधांचे खूप व्यवहार चालतात. तुला दंभाची गोष्ट सांगतो. या दंभाने सत्याचे पोट चिरले आणि आतले सर्व शाश्वत काढून टाकून दिले आणि अपकृत्यांचा पेंढा भरला. त्या दंभाला कामक्रोधांनीच मान्यता मिळवून दिली. या कामक्रोधांनी साध्वीरूप शांतीला नागवले, कैदाशीण माया तिला शृंगारले आणि साधू पुरुषांवर त्या मायेला सोडले. त्यामुळे साधू पुरुष भ्रष्ट झाले. या कामक्रोधांनी आत्मानात्मविवेकाचा साधू पुरुषांमधला आसरा उखडून टाकला, विरक्ततेची चामडी सोलली आणि जिवंतपणीच निग्रहाची मान मोडून टाकली.
इही संतोष वन खांडिले, धैर्य दुर्ग पाडिले, आनंद रोप सांडिले उपडूनिया. इही बोधाची रोपे लुंचिली, सुखाची लिपी पुसली, जिव्हारी आगी सुदली तापत्रयाची. हे आंगा तव घडले, जी विंची आथी जडले, परी ना तुडती गिवसिले ब्रह्मादिका. हे चैतन्याचे शेजारी, वसती ज्ञानाचा एका हारी, म्हणून प्रवर्तले महामारी सावरतीना. हे जळे वीण बुडविती, आगी वीण जाळीती, न बोलता कवळीती प्राणियंते. हे शस्त्रे वीण साधिती, दोरे वीण बांधिती, ज्ञानियासी तरी वधिती पैज घेऊनी. चिखले वीण रोविती, पाशिके वीण गोविती, हे कवणा जोगे न होती आंतवटेपणे. पार्था, मानवी अस्तित्वात नांदणाऱ्या संतोषवनाचा या कामक्रोधांनी अक्षरशः विध्वंस केला. धैर्याचे किल्ले जमीनदोस्त केले. आनंदाची रोपे उपटून फेकून दिली. या कामक्रोधांनी अंतर्गत नांदणाऱ्या शांत ज्ञानाची घडी विस्कटून टाकली. जगत असलेल्या सुखाची लिपी पुसली. मानवी अंतःकरणात याच कामक्रोधांनी त्रिविध तापांची आग लावली. हे कामक्रोध जन्माबरोबर देहरूपाने निर्माण झाले, देहाला भिडले. आश्चर्य म्हणजे शोधायला गेले तर ब्रह्मादिकांना सुद्धा हे सापडत नाहीत. हे कामक्रोध आत्मरूप चैतन्याच्या शेजारी ज्ञानाच्या पंक्तीला मांडीला मांडी लावून बसतात. म्हणून की काय, परंतु हे एकदा उफाळून आले की कुणालाच आटोपत नाहीत. यांची ताकद अशी की ते एकदा का डसले की जीवाला पाण्या वाचून बुडवू शकतात, अग्निशिवाय जाळू शकतात आणि एकही शब्द न उच्चारता जीवाचा ग्रास करतात. हे कामक्रोध हातात शस्त्र न घेता कुणाचाही वध करू शकतात, हातात पाश न घेता कुणालाही बांधू शकतात. विशेषतः ज्ञानी माणसांना पैजेचा विडा उचलून ठार मारतात, जीवाला चिखलाशिवाय रुतवतात, जाळ्याशिवाय गुरफटून टाकतात आणि विशेष म्हणजे यांचा ठाव ठिकाणा लागत नसल्यामुळे, या शरीरात दडल्यामुळे कोणाच्याही कह्यात चुकूनही येत नाहीत.
जैसी चंदनाची मुळी गिवसोनी घेपे व्याळी, ना तरी उल्बाची खोळी गर्भस्थासी, का प्रभावीण भानू घुमे वीण हुताशनू, जैसा दर्पण मळहीनू कहीच नसे, तैसे इही वीण एकले आम्ही ज्ञान नाही देखिले, जैसे कोंडो निपा गुंतले बीज निपजे. पार्था, सर्प नेहमी चंदनाच्या मुळाला वेटोळे घालतात. गर्भातल्या जीवाभोवती पाणपिशवी असते किंवा प्रभेविना सूर्य, धुरा वेगळा अग्नी, धुळी वेगळा आरसा कधी दृष्टीस पडत नाही. त्याप्रमाणे ज्ञान हे कामक्रोधानेच सहसा वेष्टिले जाते. कामक्रोधा वाचून ज्ञान कधी दृष्टोत्पत्तीस पडत नाही. पार्था, बी सुद्धा सालपटा सहज अनुभवावे लागते ना? तैसे ज्ञान तरी शुद्ध परी इही असे प्ररुद्ध, म्हणून ते अगाध होऊन ठेले. आधी या ते जिणावे मग ते ज्ञान पावावे, तव पराभवो न संभवे रागद्वेषा. या ते साधावया लागी जे बळ आणि जे आंगी, ते इंधन जैसे आगी सावावो होय. ज्ञान हे अतिशुद्ध खरे, परंतु त्याला या कामक्रोधाने वेटोळे घातल्यामुळे ते समजायला गूढ आणि अनाकलनीय होऊन राहिले आहे. या शुद्ध ज्ञानाची प्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर प्रथम या कामक्रोधांना जिंकणे आवश्यक असते. परंतु या कामक्रोधाचा पराभवच होत नाही. रागद्वेषावर कुणाचीच मात्रा चालत नाही. यांना जिंकून घेण्यासाठी शक्ती एकत्र करायला जावे तर ती इंधनाचे स्वरूप घेते. त्यामुळे कामक्रोधाचा अग्नी विझण्याऐवजी अधिकच पेट घेतो. तैसे उपाय कीजती जे जे, ते यांसीची होती विरजे, म्हणून हटिया ते जीणिजे इहिंची जगी. ऐसियाही साकडा बोला, एक उपायो आहे भला, तो करिता जरी आंगवला तरी सांगेन तुझ.
या कामक्रोधांना जिंकण्यासाठी जे जे म्हणून उपाय करायला जावे ते सर्व उपाय अंती या कामक्रोधांनाच सहाय्यभूत ठरतात. त्यामुळे की काय, परंतु हे कामक्रोध हटयोगी पुरुषांना सुद्धा जिंकून घेतात. तुला सांगतो, या अजिंक्य कामक्रोधांना सहजपणे जिंकणे शक्य आहे. तुला तो आत्मसात करावासा वाटत असेल तर सांगेन म्हणतो. यांचा पहिला कुरुठा इंद्रिये, येथून प्रवृत्ती कर्मा ते विये, आधी निर्दळू निघाली तिये सर्वथैव. कामक्रोधांचे मूळ स्थान म्हणजे ही आपली इंद्रिये. इंद्रियांमुळे पापकर्मे प्रवृत्त होतात, म्हणून या इंद्रियांना प्रथम पूर्णपणे ताब्यात घ्यायला हवे. ती इंद्रियांची पापकर्मे करण्याची वृत्ती ठेचून काढायला हवी. मग मनाची धाव पारुशेल आणि बुद्धीची सोडवण होईल, इतुके निथारा मोडेल या पापियांचा. एकदा का मनाचे धावणे संपले की बुद्धीची इंद्रियांना शरण गेलेल्या मनाच्या पकडीतून सुटका होते. म्हणजे पापी विचारांचा आसरा आपोआप संपुष्टात येतो. हे अंतरी होऊन जरी फिटले तरी निभ्रांत जाण निवटले, जैसे रश्मी वीण उरले मृगजळ नाही, तैसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मींचे स्वराज्य आले, मग तो भोगी सुखापुले आपणची. जे गुरुशिष्यांची गोठी पदपिंडाची गाठी, तेथ स्थिर राहोनी नुठी कवणे काळी. पार्था, हे जे मानवी आयुष्याला वेढून बसलेले रागद्वेष आहेत ते मनाच्या राज्यातून एकदा का कायमसाठी फेकले गेले की ते नेस्तनाबूत होतात. सूर्यकिरणांवाचून जसे मृगजळ अस्तित्वात येत नाही तसे हे कामक्रोध मनाव्यतिरिक्त जगूच शकत नाहीत. हे राग, लोभ, मदमत्सर मनातून नष्ट झाले की ब्रह्मसुखाच्या साम्राज्याचे आपण अधिपती होतो. आपणच आपले सुख भोगू लागतो. एकदा का ब्रह्मसुखाचे साम्राज्य पुरुष अनुभवू लागला की जीवाशिवाच्या ऐक्याच्या ठिकाणी आत्मा स्थिर होतो. गुरु शिष्य संवाद सुख तो अनुभवू लागतो आणि तिथेच तो स्थिर होतो.
ऐसे सकळ सिद्धांचा राओ, देवी लक्ष्मी येचा नाहो, राया ऐक देव देवो बोलता जाहला. आता पुनर्पितो अनंतु, आद्य एकी मातु, सांगेल तेथ पंडुसुतु. प्रश्नु करील तया बोलाचा हन पाडू, का रसवृत्तीचा निवाडू, येणे श्रोतया होईल सुरवाडू. श्रवण सुखाचा ज्ञानदेवो म्हणे निवृत्तीचा, चांग उठावा करुणी उन्मेषाचा, मग संवादु श्री हरिपार्थाचा भोगावा बापा. संजय धृतराष्ट्राला म्हणाला की महाराज, सर्व सिद्धांचा स्वामी, देवी लक्ष्मीचा पती, देवाधिदेव भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला असे बोलता झाला. भगवान श्रीकृष्ण भक्तश्रेष्ठ अर्जुनाला पुराणातील एखादी गोष्ट सांगेल आणि जिज्ञासा जागृत झालेला अर्जुन भगवंताला पुन्हा प्रश्न विचारेल. हा श्रीकृष्ण अर्जुन संवाद म्हणजे श्रोत्यांना श्रवणसुखाचा अत्युत्तम आनंद, रसांचा परमबिंदू श्रोत्यांना प्रत्यक्षात अनुभवायला मिळेल. श्री निवृत्तीनाथांचे परमशिष्य ज्ञानदेव श्रोत्यांना सांगू लागले की श्रोते हो, ध्यान केंद्रित करून विवेक जागृत ठेवून हा श्रीकृष्ण अर्जुन संवाद मनापासून ऐका. त्या परमानंदाचा मनापासून उपभोग घ्या. सार्थ श्री ज्ञानेश्वरी तिसरा अध्याय समाप्त.